नमस्कार. खरिवली गावची जलजीवन योजना, या योजनेचे जे पाईप टाकलेले आहेत ते पाईप या परिस्थितीत आहेत. बघा, मी समोर तुम्हाला दाखवतो, असे उघड्यावर पडलेत. हं बघा, मी दाखवतो हे या अशा प्रकारची पाईपलाईन टाकलेली आहे. हा हा जरा चढावाचा भाग आहे, तिथे खोली मारलेली नाही, संपूर्ण वरच्यावर हे पाईप आहे. ही जलजीवन योजना कशा प्रकारे पुढे टिकेल किंवा कशा प्रकारे हे काम होते हे याच्यावरून समजलं पाहिजे. आणि हा पूर्ण रस्ता आहे, या रस्त्याला खोदकाम केलं आहे छोटंसं एक फुटापर्यंत आणि ती वरच्यावर पाईपलाईन टाकलेली आहे आणि ती पाईपलाईन अक्षरशः ती ओपन झालेली आहे सगळी. आणि ह्या ठिकाणी हा रस्ता असल्यामुळे शेतीकडे जाणारा ट्रॅक्टर किंवा कुठलं वाहन जर असेल तर ह्या पाईपावरून जर गेला तर ही पाईपलाईन तुटू शकते किंवा फुटू शकते आणि संपूर्ण गाव या योजनेपासून अलिप्त राहील असं मला वाटतं. तरी या कामावर पंचायतने लक्ष देऊन व्यवस्थित काम करून घेणं किती आवश्यक आहे. पण काम करायचं म्हणून करायचं ह्या पद्धतीने पूर्वीची ही योजना आहे तीही अशीच स्वरूपाची टाकली होती. ते पाईप बघा, पहिलीची योजना ती रस्त्यावर न घालता अशीच टाकलेली होती, तिची अवस्था काय झाली तीही तुम्हाला दाखवतो. बघा, ट्रॅक्टर जाऊन किंवा काही वाहन जाऊन ती पूर्ण उखडली गेलेली आहे. बघा, ह्या अशा पद्धतीची जुनी पाईपलाईनची तिची अवस्था आहे. तर ही नवीन पाईपलाईन टाकलेली आहे, तिची काय अवस्था होऊ शकते हे असं मागच्या केलेल्या पाईपलाईनवरून समजून येईल. आणि त्यामुळं हा पाण्या वाचून गाव दोन तीन योजना गावाला येऊन गेल्या पण एकही सक्सेस होत नाही. मलाही वाटते ही सक्सेस होते की नाही हा मोठा एक प्रश्न आहे. हं ही मागच्या वेळेची पाण्याची योजना बघा कशी ओस पडलेली आहे ती बघा, पाणी नाही किंवा काही नाही. तशीच ही पण योजना जलजीवन योजना ही खरोखरच गावाला पाणी मिळेल की नाही मोठी शंका मला वाटते. पूर्ण मी अजून पाईपलाईन काही चेक केली नाही किंवा कशी टाकली ते काही माहिती नाही. हा सदर रोड खोदला आहे, हा रोडचा व्यवस्थित करणं हे किती गरजेचं आहे, कारण इथून ट्रॅक्टर येतं शेतीसाठी. जरा या नदीच्या ठिकाणी आम्ही आलो आहेत जिथे विहीर बांधले त्या ठिकाणची ही पाईपलाईन आहे. ती पाईपलाईन बघा सदर्व ही अशा प्रकारची ही पाणी वाहून गेल्यामुळे किंवा व्यवस्थित तिथं भरणी न घेतल्यामुळे या अशा प्रकारे बघा ही पाईपलाईन ओपन असते. ही विहिरीजवळ या नदीच्या शेजारी जी ते विहीर बांधले त्या ठिकाणीचा हा दृश्य अक्षरशः ओपन आहे इथे बघा.
या अशा प्रकारची ही ओपन प प्रकारे आहे. आता ही ते विहीर आहे आणि ह्या विहिरीच्या ठिकाणी आम्ही हे बघतोय. आणि तिथे साखराला पण गेलो, तिथेही सगळं ओपन आहे. वरच्यावर पाईपलाईन ठेवले, त्याचे सिमेंटचे थर बसवले आहेत. फक्त सिमेंटच्या वरच्यावर मुलायम बसवलेलं आहे, ते कधी पण पडू शकतं असं. या ठिकाणी बघा, आता ह्या विहिरीच्या ठिकाणी आम्ही आलेलो आहेत. हे विहीर बघा, ही आता विहिरीची हाईट त्यांनी वाढवली, पर्यंत पूर्वी पूर्ण नदीच्या लेवलला होती, आता त्यांनी हाईट वाढवली आहे. आता बघा ही पाईपलाईन बघा, ही विहीर आहे. ह्या विहिरीमध्ये बघा, ही विहीर आहे नदीच्या शेजारी आहे. एक मिनिट, हां एक मिनिट, हां आता हा सदर बघा, हा बांधकाम बघतोय, त्या विहिरीचं बांधकाम कसं झालं त्या प्रकारे बघा. हे बघा, दाखव, हे बघा, हे उधळतंय, हाताने सुद्धा ते पडतंय बघा, हे हाताने प्लास्टर पडतंय. अशा प्रकारे हे बांधकाम विहिरीचं आहे, ती टिकेल की नाही? खरं गव्हर्नमेंट एवढं खर्च करते किंवा देतं आहे तर कुठलंही काम सक्सेस व्हायला पाहिजे किंवा परिपूर्ण व्हायला पाहिजे. तसं न होता हे विहिरीचं बघा, हे ठिकाणी हे बांधकाम असे होल पडलेले आहेत ह्या विहिरीला बघा, तुम्हाला मी दाखवतो. हे बघा होल, किती निकृष्ट दर्जाचं काम आहे बघा, असं होल आहे. काय तिथे पाणी सगळ्या नदीचा जर पूर जर आला तर ह्या ठिकाणी त्या नदीच्या